आणि नंतर येऊ नका बरं का माघारी.
अरे अरे हे मध्ये
मी घेऊन येते की भाकरी.
बरोबर, घेऊन ये, घेऊन ये.
आग्या मार.
जा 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 जा.
बाय कोण होत?
काय? अहो नवरा होता माझा.
ओ, तुला म्हटलं
अरे आबा सुपला शॉट.
काय म्हणलं
ये बाई आबा
आई गाडीच्या मी म्हणून मलाच हाण.
तू म्हणला
बाईला नाव राहिला का तुझ्या?
मग
पटकन जायचं बघ.
तिच्याकडे जायचं आणि तिला काय म्हणायचं माझ्या बाय तुमच्या चुली दिसतोय का?
जायचं. काय म्हणायचं?
आबा सुपला शॉट.
तुमच्या चुली दिसतोय का?
बिडी वाढायची आहे मला रे.
बाईला म्हणायचं.
हो हो
मी बाई जाय गर्दी पण.
बघ ना वर पटे पाय येतं का?
अरे बा चिंता मावशी.
हो बाई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बाई
काय?
तुमच्या चुली दिसतोय का हो?
का? ए, चुलीत दिसतोय का?
अरे बापरे काय बाई कसला शॉट आहे.
आता आता काय झालं बाय मारायला?
काय विचारायला लागलाय?
हा ते येड आहे काय तुम्ही राव?
का?
तुम्हाला काय बार काय म्हणून मारता काय तुम्ही?
कोण?
त्या मोठ्या
तो का तो का
बाबा बोकुड बाबा टन टना टन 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 टारा टन टना टन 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 टारा.
जाऊ दे बॅगी.
चलती है क्या नऊशे ग्यारा.
बाय
बाबा
काय?
तुम्हाला काय कळतं का नाही?
का हो?
चुली दिसतोय म्हणल्यावर तुम्हाला राग आला
अहो बरोबर आहे, डायरेक्ट विचारताय का हो?
काय राव बाय? आता बाया माणसाला काडीचा डबा कशाला मागायचा? म्हणून ही सजवेर कसं आहे आम्ही
आणि गाडी जावं तुम्हाला कशाला पाहिजे?
अहो
ओ बाय तुम्ही काय तसं रागाला जाऊ नका.
काय?
हा
नाही.
हे बघा आता एवढा मोठा घर आहे.
हो हो.
ए बायला सांग
मी जर तुम्हाला विचारलं बाई घर कुणाचं, तुम्ही काय म्हणसाल?
काय? माझंच आहे.
तुमचंच आहे.
होय.
माझं म्हणसाल का नाही? हे घर कुणाचं?
नाही, माझंच आहे.
माझं म्हणसाल का नाही?
हो. होय.
दारात गाडी लावली, बाई गाडी कुणाची आहे म्हणली काय म्हणणार?
माझी माझीच आहे.
मग आता तसं ही चूल कोणाची आहे बाई?
माझीच आहे.
आणि त्या चुलीतला इस्तू कोणाचा असणार आहे?
मग तुम्हाला विचारल्याशिवाय त्यानं घेईल का?
माझंच आहे. नाही बरोबर आहे, लक्षात आलं नाही हो.
अरे बाय राव तुम्हाला काय कळतं का बाय?
नाही नाही. काय?
आम्ही एक मुसाफिरीला म्हणजे मुंबईला चाललोय.
तुला शॉट होता.
मुसाफिरीला? बरं बरं.
हा म्हणजे पैसा पाणी कमवायसाठी.
म्हणजे मुंबईला चालला?
हा लय लांबून आलोय.
लय लांबून आलाय?
हा हा
आकडून यायचं जरा.
आई आई
हा लांब ना आलोय.
कुठनं आलाय?
लांब सांगोला सांगोला माहित आहे का?
<laughs> तिथनं आलाय.
तिकडून इकडे बिदरला निघालोय.
कशासाठी आलाय?
हा
कशासाठी?
उड्या मार
काम धंदा करायचा आहे बाई.
होय.
उड्या मार
ऐका हो का, आम्हाला तांबे भरून पाणी द्या, आम्ही लांब ना आलोया, आम्हाला पुढे जायचं.
काय? पाणी देऊ काय?
हा हा
नुसतं पाणी? बसा की चहा बी करते.
हा ए जोडीदार
चहा
आओ
जेवायला
बाय लागा ये बघ बाय लागा जोडीदार आवाजच नाही, काय करतोय
जोडीदार मला का?
काय
जोडीदार?
आओ
बाई माणूस किशी द्या चा करते म्हणले.
आ बाय माणसातली आहे काय? बर.
हो बायला म्हणलं पाणी पाजा. बाय म्हणले पाणी काय पितायला म्हणले चहा प्या.
बाईला नवरा आहे का विचार? नवरा
बाय तुम्हाला नवरा पिवर आहे का?
काय? नाही नाही,
नाहीतर आम्ही चहा प्या बसायचो ना आम्हाला मारायचा.
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. नाही
बाईला नवरा नाही काय?
हा
लगा बाई ते माझ्या आहे मग.
नाही नाही.
का
हा सारखं याच्यावरीच आहे बघा.
मलाही बायको नाही रे.
आबा सुपला शॉट
सारखी बायको नाही बायको नाही.
आ
बाई पिकून गळून गेला पत्र हाय.
गप.
हा
बाय माणूस की आहे का?
हा
हा?
बसा बसा, चहा करू का चहा? काय?
ऐका, पण नवरा नसू दे बघा, नाहीतर आमचा अपदा करू नका.
नाही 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 हो नाही.
बर हो
तुषा, बाईच्या तोंडावर मला काय वाटत नाही, बाईवर विश्वास ठेवू नको.
बसून घ्या.
हा
बाई जातीवर माणसाने कधी विश्वास ठेवू नये.
हा राईट.
या बाईला नवरा असेल पण बाई बळच आपल्याला पुन्हा काय तर मार खायचं धन करल.
बर.
इथनं चालायचं बघ.
अरे गप रे, बाय माणूस की आहे.
नको रे, नको म्हण तू तर.
थोडा थोडा चहा पिऊ.
ए बसा की, चहा
हा?
अरे बापरे.
करते चहा मस्त आलं
हा अरे
बसू.
टाकून चहा करू ना?
करा करा करा. हा, ऐका, लवकर करा.
चहा ल- लगेच करू.
हा
तुझ्या मला बाईचं चली तरी वेगळं दिसायला लागले या.
बसा बसा बसा.
अरे नाही का किती तोंड गोडायला का? बस बस.
हा
कोणाचं?
बाईच
अरे बापरे.
बाय नव असू
खरंच? अय्या
अरे बाई.
द्या. ऐका की,
काय
अरे हा.
तुम्हाला चहा करणं होतंय का नाही तर भांडी चाटून जातो आम्ही.
नाही, भांडी
अरे हा.
भांडी चाट मग नसेल
चाटून मांजरा जेवला जाईल
अरे बा.
तर त्याला चहा पावडर द्या.
आईच्या आणि मला बाईचा विश्वासही नाही.
का?
हा.
अहो खरंच चहा करणार आहे मी.
बाईच्यात काय तर गोळायला का?
काय बोलताय अहो?
ए गप, बाय माणूस किती आहे? बस इथं.
अरे
हा
बाईच्या कपाळाला पुकू आहे, पुकू.
ए फुगोय.
लय जणांच्या आता तसा,
हा कुकू कुकू.
हा
लय जणांचं तसा इकडे.
हा?
हा असू दे.
आई.
चहा करू
हा.
हा?
आणि नंतर येऊ नका बरं का माघारी.
अरे अरे हे मध्ये
का ग?
मी घेऊन येते की भाकरी.
बघ मी आग्या मार.
बरोबर घेऊन ये, घेऊन ये.
जा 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 जा.
बाय कोण होत?
काय? अहो नवरा होता माझा.
अरे आबा चुकला शॉट.
तुला म्हणलं
हा. ये बाई आबा.
आई गाणीच्या मी म्हणून मलाच हान.
तू मला का?
बाईला नवरा आयला का तुझ्या?
बस
पटकन जायचं बघ.
पट्ट्या पाच आहेत.
चल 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 चल.
तिथं निघायचं बघ, नाही तर
ओय बाय
काय
माघारी यायचं आई गाणीचं.
जातो जातो आम्ही, चहा नको.
का?
बाई नको, चहा कॅन्सल करा.
अहो तसं नाही, अहो खरंच मला नवरा आहे.
हा हा मग खोटं बोलला की राव तुम्ही.
तुझ्या बाईवर विश्वास ठेवू नको.
मग
अहो मी
बाईवर विश्वास ठेवू नको.
काय म्हणता तू? बाय बाय माणूस की आहे.
मार खायचं धन होता या.
अरे अब्बा चॉकलेट घ्या अबा, चॉकलेट घ्या.
गप.
तुम्ही नवऱ्याचं नाव काढलं होय.
हा
अरे बाई बाबो ये मायो.
ए
अरे अरे
तुझ्या बाईला का आगस्थानी दिसायला लागली या. बाईवर विश्वास ठेवू नको.
काय झालं
इथनं निघायचं बघ पहिल्यांदा.
बाय? आम्हाला जाऊ द्या की तुम.
तुम्ही नवऱ्याचं नाव काढलं.
अरे बाबा ये माय.
गपराडा बाई, गपराडा.
ए अहो मला माझ्या नवऱ्याचं ध्यान झालं.
काय झालं मग आता काय?
तुम्हाला आहे काय नवरा?
काय? अहो लय नवरा.
अरे ये मायो गेला का काय सोन्या?
ये सोनिया.
अरे बाबा.
आमच्या आईने पितळेची भांडी विकली ती.
अहो कसं झालं सांगू का माझं?
हा कसं झालं या?
माझ्या आई वडील गरीब आहे तो, आई वडील माझे.
तुझ्या तुला म्हणलं होतं का नाही बाईवर कधी विश्वास ठेवू नये.
अहो ऐका तर की माझं.
ए बाईकच्या तोंडाकडे बघ जरा.
हो
हा
ऐक हा सांग. गपराटा. I I शेंबूड खाताय का?
अरे तुका लाव ना, तुका लाव ना माऊली.
अहो माझे आई बाप गरीब आहेत हो.
मग शेंबूड का खाताय?
आई ये मायो.
असं नाही खाल्लं आणि माझं लग्न करून दिलं.
बाई कशा आहे चव?
गरीब.
गरीबाचं गरीबाचं घर म्हणल्यावर कसं हो?
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय हे सांगायचं तुम्हाला?
लय सांगू नका.
लग्न झालं महिन्यात नवरा वारला हो माझा.
तुमचं
अरे
बाईचा नवरा
मेला की अहो, खरंच की खोटं नाही सांगत हो मी.
कसे? बर, मेला का?
पुन्हा एक दोन तीन महिने गेलं,
हा.
हा
बाप म्हणला पोरगी घरात ठेवून चालते का?
ए,
बरोबर आहे. पोरीची जात आहे, चुलीचं लाकूड चुलीत घातलं पाहिजे,
अय्यो ये मायो
हा, जळलं पाहिजे, पेटलं पाहिजे.
जळलं पाहिजे. होय की?
पुन्हा दुसरा नवरा केला.
हा हा.
दोन झालं का?
अहो इकडं तिकडं जाऊ तर ते बी मेला तीन महिन्यानं.
अय्यो मायो गेला काय नवी.
एक काम कर सुशा, दोनशे पेजीची वही आण,
हो,
हा
लिहून की नेमकं झाले ते किती नवर.
मेला.
एक असला शॉट आहे मा.
मेला काय करायचं? पुन्हा माझा बाप वैतागून मेला, मेला घ्याव.
बर, बाप मेला.
बाप मेल्यावर तर काय पुन्हा मोकळी झाली,
हा
हा, मग
पुन्हा नवरच नवर नवरच नवर नवरच.
ए ए नवरच नवर
हा बघ डीजे सॉन्ग.
म्हणजे दोन नवरे मेले.
होय घ्याव.
आज त्यांचा नंबर लावा.
ए
ये मा.
नको नको बाई, आमचा आमचा उपास आहे.
यांचा नंबर.
आमच्या आईनं अडीच मीटर कपडा घेऊन भगवा तिकडे जाऊन राहा म्हणली.
आता सात आठ नवरा मेलं आणि तुम्ही म्हणला का नाही नवरा आहे का नाही?
हा
ते नवरा आहे म्हणल्यावर मरतयच हो.
हा
कोणी म्हणलं का नाही नवरा आहे का नाही?
हा,
मी हाय म्हणलं का मरतयच, म्हणून मी नाही म्हणते हो.
म्हणून म्हणजे नवरा नाही म्हणताय का? बर, बाबा बाबा
हा
अरे हा बघ सुटला शॉट.
अरे
आम्ही आप्पा म्हणतोय त्याला, बाबा नाही म्हणत.
काय म्हणता नवऱ्याला आपा म्हणते ती काय?
आप्पा ती म्हणले ना नवरा माझा
मरते
हा
मरतय हो.
मरते नवरा तिचा.
असं आहे काय? मग एक काम कर, हा
ऐकी, तुला सांगतोय, ह्या बाईचा नवरा मारायचा.
बसा चहा करायचा ना.
थांबा,
नका बाई नका, तुमच्या पाया पडतो. हे आई घाली चल इथनं.
अरे हा, तो का म्हणे जीवन
ऐकी, ह्या बाईला नवरा म्हणायला लावायचं, ह्या बाईचा नवरा मारायचा आणि निघून जायचं.
हा मारायचा त्या बाईचा नवरा मारून.
आला वाले आकडे का.
हो
आ, झाला का चहा?
अरे बापरे अरे हा
हा?
एक जण फरदळे जावा आणि एक जण देवावर जावा.
हा बाप माई
किती उशीर झाला का येतीस?
अहो, बाहेर येऊ नका बरं का.
हा, किती वेळ झाला येतीस?
काय कोण?
हा,
अहो मी डबा करत होते.
डबा करत होतीस काय म्हण?
तुम्हाला म्हणलं ना तिळ लावून भाकरी करून घेऊन येते आणि शेंगदाण्याची चटणी.
हा हा, म्हणून एवढा उशीर झाला का?
लय वेळ झाला. तुम्ही माघारी काय येताय हो?
अगं तुझी वाट बघत थांबलो मी.
आणि तुम्हाला काय न्यायचंय?
ए सुशाव
हा?
काय न्यायचंय?
अगं नारळ घेऊन जायचंय.
नाही रे होय.
हा,
बरोबर तिथं फरताळीत असं बिसं.
गेलं का ते आई घालीचं?
हा बा त्याकडे बिल्डिंग पडली बा, बिल्डिंग पडली बा.
आज का तू जाऊन घेऊन ये.
मी मी घेऊन येत, तुम्ही जाता का?
हा
जावा जावा जा आणि येऊ नका बरं का माघारी.
हा, पण घेऊन ये, घेऊन ये पाडदिशी.
तुम्ही माघारी येताय
ए सुशा सुशाव
आ
काय येऊ नको म्हणते ग?
मी
तुझी काय भानगड बिनगड आहे का?
हा बा
अहो तसं काय असतं बाई कारभारी?
मग
अहो कसं झालंय, तुम्ही दारात आला का माझं अंग थरथर कापतंय.
असं आलंय बे.
मी येते म्हणलंय ना, भीते हो मी लय तुम्हाला.
येशील का? बर बर बर
इथे आता इथे.
कवा येते रानात मी जाणार आहे, येत नाही मी आता.
बर, ये ये लवकर, मी जाऊ का?
जावा जा, येऊ नका बरं का माघारी.
पापा
ए सुशा आई घालीचं गेलं काय की चल लवकर इथनं का?
हो,
उठून उठून चल, गेलाय काय गेला का
गेलाय का?
बापाची परी,
पटकन चल.
हा
लगा ही बाई गोट बोलायला मार खायचं धन करल.
राव, ए थांब गप. बाय राव, नवरा येत नाही म्हणते, पाच पाच मिनिटाला येते राव.
काय? अहो ती नारळ घरात आहे हो.
हा.
नारळ द्या की पिटून तिकडं.
मी तसं कसं मी न्या म्हणणार त्यांना?
हा
आमुषा आमुषा
आधीच म्हणाले मला काय भानगड आहे का तुझी?
हा
आमुषा आज.
असं असं सारखं आहे बघा.
हा ए गपरे.
सुशा पटकन चल रे ना.
अरे
बापाची परी.
हा
झालं का?
काय अरे, अरे, लपा, लपा.
आणलं ना?
लपा लवकर, बाहेर आलाय नवरा. अहो परतावीत असेल नाही देवावर
हा बघ, घ्या घ्या चादर पांघरून घ्या.
देवावर असेल बघा.
हा बा,
बाय दबा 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 बाय दबा पांघरून देतोय.
लपा लपा लवकर लपा.
हा घ्या, पैसे काढून घ्या, फोन बी काढून घ्या. हा बघ तोंडावर झोपला. अयो ये माय, कसला आहे माय, का पिठाची गिरणी दिसलेली आहे.
कारभारी, कारभारी देवाऱ्या बघा देवाऱ्या.
देवाला बघू हा?
कसलं नवरा काय
हे पिठाची गिरणी आहे.
काय लागतंय?
काय घेत?
काय झालंय?
पाच मिली
काय?
अगं हाताला केस लागली.
शेकड मारली.
अहो कारभारी
हा शेक.
हा
केस नावाचे नारळ सोलून ठेव, नारळ तसाच ठेवलाय बा, सोलला नाही आपण वा.
नारळ सोडलं नाही का?
हा
गॅप द्या.
बर.
काय गेलं माझ्याकडे आली चप्पल थांब.
हा अहो दीडशेची आहे, दीडशेची. अरे मायो कस ये मायो,
डेढ़ सौ रुपये में.
अयो बायो, आ कानसुलीत दूर, कानाखाली दूर,
काय झालंय व?
काय काय केलं?
काय लागलं?
दूर निघाला दूर.
काय लागलं का मला तिथं?
कुठं काय लागलं?
काय घरात भूत बीत दिसते काय की?
भूत आहे
हा
ये
आपल्या घरात, भूत आहे, भूत आहे.
काय तरी भानगड आहे. हा
देवराज आणता का जाऊन? आ?
काय करत तुझ्या पाय घालून
आव या या, नवरा गेला माझा, या भाऊजी.
हा या. अरे बाबूजी आई
आवल हा
ये मायो.
झालं का काय?
काय लागलंय?
हा बा
निघाला खुर्चीतनं.
देवाऱ्या
नारळ आहे तिकडे नसलेला. हा याचं चादर काढा तोंडावरला.
देवाऱ्या देवाऱ्या ठेवलाय बघून या जावा. बघा बघा हाय का?
हा दोन मजली कुठच्या इथं याच्या तोंडाला चादर काढा.
बघा लवकर तर दिवशी वेळ झाला एक तर आधीच.
हा इकडे
अच्छा
अगं काय तरी हसतंय ग.
हलतंय
हा
हा
तुम्हाला लाईट गेल्यामुळे दिसत नाही का?
काय
तिकडे परतावीत बघा बरं.
इकडे चादर आहे बघा. अयो मायो, अयो मायो, सर्कस ये मायो.
भूत भूत कारभारी, भूत आलंय, भूत.
काय झालं? काय झालं?
भूत, भूत आहे ते, भूत.
काय काय झालं?
कुठं आहे ते बघा बघा आहे ते का?
हा बा तीन ताना ना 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 तीन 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 ताना ना ना.
हे कुठनं आणले ते कुत्रा तुम्ही?
हा बा मद्रासून.
आणि ही कुठं आली ते?
ठेवले ते.
मी आणली ते.
हा.
आणि परत कुठं आली?
जावा देवराशी घेऊन या, देवराशी. जा लवकर. देवराशी बोलवून आणा.
अगं अगं, मी जेवणच घेऊन आलो.
हा, घेऊन या, घेऊन या.
तुझ्या गेलं तुझ्या तुझ्या गेलं वाटतंय चटकन तरी
चला घेऊन या.
हा का चादर कसला आहे?
तुझ्या गेलं वाटतंय अरे.
झालं का?
आहो देवराशी.
अरे मरता का काय रे? हे सिंगल हाडाचा आहे, सिंगल हाडाचा आहे हो मामा,
देवराशी, देवराशी.
सिंगल हाडाचा आहे हो. तिसला दोषा.
बाबा
हा. जाऊ द्या, पहिला उन्हाळा दिवस आहे, आमुष्या आज.
ए आमुषा राहू दे मग.
हा
ए,
हा बा दीडशेची चप्पल इकडं
बस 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 बस.
व्हायला.